रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र अश्लील व्हिडिओ प्रकरणी विद्यार्थिनीने संपवले जीवन घटनेचा निषेध करत गंगाखेड पोलिसांना दिले मागणीचे निवेदन बातमी आहे गंगाखेड मधून त्रयस्थाने बनवलेला अश्लील व्हिडिओ हा तुमच्या मुलीचा आहे हा व्हिडिओ डिलीट करण्यासाठी दोन लाखाची खंडणी मागितल्याची घटना दिनांक चोवीस एप्रिल रोजी घडली या घटनेनं मुलगी भयभीत होऊन तिने आत्महत्या केल्याची घटना दिनांक पंचवीस एप्रिल रोजी घडली होती या प्रकरणी तिघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता या प्रकरणाचा दिनांक अठ्ठावीस एप्रिल रोजी विविध सामाजिक संघटनांनी निषेध करत फरार आरोपीला अटक करा अशी मागणीचे निवेदनाद्वारे गंगाखेड पोलिसांकडे केली आहे गंगाखेड शहरातील एकोणीस वर्ष विद्यार्थिनीच्या घरी जाऊन सचिन हजारे त्याची पत्नी निर्मला हजारे यांनी मुलीसह आई वडिलांना रवी ससाने यांनी बनवलेला अश्लील व्हिडिओ दाखवला सदरील व्हिडिओ बनवलेला असल्याने मात्र त्यात सोशल मीडियावर व्हायरल करण्याची धमकी दिली होती वडिलांनी पैसे देण्यास असमर्थता दाखवल्याने पीडितीच्या कुटुंबाला शिबिगाळ केली या प्रकाराने मुलगी भयभीत होऊन घाबरली दुसऱ्या दिवशी ती बाथरूमला जाते असं सांगून घराच्या दुसऱ्या मजल्यावरच्या पंख्याला ओढणीने गळफास घेऊन केली के या प्रकरणी मुलीच्या वडिलांनी दिलेल्या तक्रारीवरून सचिन हजारे गुन्हा दाखल करण्यात आला आहे याचा परिणाम म्हणून रविवार रोजी विविध सामाजिक संघटनांनी या घटनेचा निषेध करत एका फरार आरोपीला अटक करण्याचे निवेदन गंगाखेड पोलीस ठाण्यात दिले आहे या निवेदनावर नागरिक मंच महिला दक्षता समिती समंगडी कट्टा सामाजिक समूह व्यापारी महासंघ लायन्स क्लब गोल्ड सिटी लायन्स क्लब टाऊन लोकजनशक्ती संघर्ष प्रतिष्ठान गोदावरी स्वच्छता अभियान नाभिक महामंडळ गंगाखेड तालुका पत्रकार संघ स्वामी विवेकानंद मित्रमंडळ रुद्राक्ष मित्रमंडळ सेवा ट्रस्ट पतंजली योग समिती रक्षक फाउंडेशन आदींसह विविध संघटना सहभागी झाल्या होत्या बालाजी राजेंद्र सो so, माधुरी गोपालाजी राजेंद्र पोलीस दक्षता समिती आहे गंगाखेड पोलीस स्टेशन आणि मला असं म्हणायचे की कुठल्याही मुलीवर अशा प्रकारचा अत्याचार आणि आघात येऊ नये तिच्या पंचवीस तारखेला जी जी घटना घडली निरुद्योग निवृद्योदिवशीच्या हा प्र त्यांच्या मुलीवर हा प्रसंग आला कुठल्याच माता पितावरच्या मुलीवर हा प्रसंग येऊ नये आणि मला असं म्हणायचं याचा जाहीर निषेध आम्ही पोलीस स्टेशनला जाहीर करत आहोत निवेदन दिलेलं आहे आम्ही आणि ह्याच्या आधी त्यांनी दोन पोलीस स्टेशननी दखल घेतलेली आहे दोन आरोपी अटक केलेले आहेत पण एक आरोपी फरार आहे तर त्याला पण लवकरात लवकर अटक करण्यात यावी त्याचा तपास करण्यात यावा आणि योग्य ती कारवाई करून कडक शिक्षा देण्यात यावी जेणेकरून तिच्या आत्याला शांती लागावी आता तर ती ह्या जगात नाही आहे पण तिच्या आईवडिलांना एवढं तर समाधान लागेल की माझ्या मुलींवर ज्यांनी अत्याचार केले ज्यांनी तिला असं मानसिक आणि तिचे ब्लॅक कर फोटो काढून ब्लॅकमेल केलं तर त्या लोकांना ती योग्य शिक्षा व्हावी आणि अशा आरोपींना योग्य शिक्षा झाली तर इथून पुढे असे दुसरे कुणी असे डेअरिंग करणार असे प्रकार करणार नाहीत मुलींच्या बाबतीत आणि ह्या प्रकरणाला असा आळा बसत जाईल आणि योग्य ते न्याय त्या कुटुंबाला मिळावा आणि एवढंच पोलीस स्टेशनला मला म्हणायचं की त्या एका आरोपीला ताबडतोब अटक करावी आणि ताबडतोब त्याला सजा, सजा थी थी जी काही योग्य आहे ती सजा देण्यात यावी एवढं मला म्हणायचं दिनांक अठ्ठावीस या रोजी एक निषेध म्हणून आम्ही एक निवेदन तयार केलेलं आहे त्या निवेदनाची थोडक्यामध्ये अशी माहिती आहे की पंचवीस तारखेला गायत्री नेदेव जोशी या मुलीने आत्महत्या केलेली आहे त्या आत्महत्येला प्रवृत्त करण्याकरता काही अशी गलिच्छ काम करणारे जे की या समाजामध्ये दहशत निर्माण करणारे असे दोन आरोपी आणि दुसरा एक जो आरोपी आहे तर तो त्यांनी व्हिडिओ बनवून व्हायरल ते करण्यासाठी दुसऱ्याकडे सपोर्ट केलेला होता तर त्यानं त्याचं भांडवल करून तिच्या मुलीच्या वडिलाला दोन लाख रुपयाची मागणी केली होती ती मागणीची पूर्तता न झाल्यामुळे त्या मुलीला असं वाटलं की आता माझं संपलं आहे मी काय करू म्हणून तिने स्वतः आत्महत्या केलेली आहे पण त्याला प्रत्यक्ष कारणीभूत हे समाजातील असे अपप्रवृत्तीचे लोक आहेत जे की सामाजिक समाजामध्ये दहशत निर्माण करणाऱ्या या लोकांनीच तिला टॉर्चर केलेलं आहे त्यामुळे तिने तिथे जीवनयात्रा संपवलेली आहे आम्हाला असं वाटतं पोलीस प्रशासनानं योग्य ती दखल घेतलेली आहे आम्हाला सहकार्य पण चांगलं केलेलं आहे के जास्तीत जास्त कलमा लावलेले आहेत आम्ही त्यांच्यावर काहीही आक्षेप घेत नाहीत फक्त ह्यासाठीच निषेध करतो की ही प्रवृत्ती हे प्रवृत्ती समाजामध्ये वेळोवेळी घटू नये कारण होणारे अन्याय इतकंच कुठंतरी थांबले पाहिजे या समाजाला वाचा पण मी गोपाळ भलुकरराव राजेंद्र राजे, राजे परिवारातून आहे नीदेव यांच्या कुटुंबावर जो परवा जो आघात झालेला आहे त्यामध्ये आमचे कुटुंब आम्ही त्या देखील दुःखद घटनेमध्ये सहभागी आहोत त्यांचा आरोपीचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि त्या काय नाव गायत्रीच्या आत्मशांती लाभ अशी परमेश्वरच्या प्रार्थना करतो पोलीस तपास करत आहे आणि लवकरच आरोपी यांना योग्य ते शासन व्हावं आणि त्यांना अटक होऊन त्यांच्यावर गुन्हे दाखल व्हावेत असं आता निवेदन देण्यात आलेलं आहे लवकरात लवकर गुन्हे दाखल झालेले आहेत एकदम एक आरोपी अजून फरार आहे त्याला लवकरात लवकर ताब्यात घेऊन त्याला योग्य ते शिक्षा होण्यासाठी यांनी पुढील कारवाई करावी आणि रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूज गंगाखेड परभणी प्रतिनिधी राजकुमार मुंडे